मराठा आंदोलकांना हैदराबाद गॅझेटवरून जीआर लागू करण्यात आल्यानं हिंगोली जिल्ह्यात ओबीसी समाज आक्रमक झालाय. हैदराबाद गॅझेट रद्द करावा अशी मागणी करण्यात येते आहे. या मागणीसाठी नांदेड संभाजीनगर राज्य महामार्गावरील येळे फाटा इथं ओबीसी समाज बांधवांनी 2 तास रस्ता रोको आंदोलन करत सरकारचा निषेध केला आहे. जोपर्यंत सरकार जीआर रद्द करणार नाही तोपर्यंत ठिकठिकाणी असंच आंदोलन करणार असल्याचा इशाराही ओबीसी समाज बांधवांनी दिला आहे. या रास्ता रोकोला जिल्हाभरातील ओबीसी बांधव मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत होते. यावेळी औंढा पोलिसांचा बंदोबस्त देखील पाहायला मिळाला. या संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे.
मुंबई येथे आझाद मैदानावर मराठा आरक्षणासंदर्भात हैदराबाद गॅजेटनुसार जे जीआर सरकारने दिला होता आणि त्याच जीआरचा निषेध म्हणून संपूर्ण राज्यभरामध्ये आता ओबीसी आक्रमक झाल्याचे या ठिकाणी दिसत आहे. मी उभा आहे हिंगोलीच्या इळी फाटा परिसरामध्ये. याच सकल बांधवांनी जे आहे, ओबीसी बांधवांनी जे आहे ते रास्ता रोको देखील करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी सरकारच्या मोठ्या प्रमाणात निदर्शने देखील करण्यात येत आहे. संपूर्ण जिल्ह्याभरातील असेल, परिसरातील ओबीसी बांधव जे आहे ते मोठ्या संख्येने याच रास्ता रोकोला देखील हजर झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात जे आहे ते निदर्शने देखील करण्यात येत आहे. आता याच जीआरचं जर जीआर हा रद्द जर नाही केला तर याच प्रमाणे संपूर्ण जिल्हाभरामध्येच नाही तर राज्यभरामध्ये ठिकठिकाणी रास्ता रोको होतील, आंदोलन होतील आणि मुंबईच्या दिशेने जाऊन आझाद मैदानावर याच ठिकाणी आंदोलन करून मुंबई पूर्ण जाम करतील असं देखील या ठिकाणी ओबीसी बांधवांनी सांगितले आहे. आता अनेक ठिकाणी जे आहे ते रास्ता रोको करत सरकारचा निषेध देखील या ठिकाणी व्यक्त करत आहेत. आता या ठिकाणी जे आहे ते संपूर्ण जिल्हाभरामध्ये ठिकठिकाणी रास्ता रोको देखील या ठिकाणी करण्यात येत आहे. आता सरकार जे आहे ते ओबीसी बांधवांचा प्रश्न मार्गी लावतील का हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra news, Hingoli.